हे काहीच नाही, मी एकमेव आहे आणि माझी सत्ता आहे. माझ्या मनगटात ईश्वरानं ती ताकद दिलेली आहे, ती ऊर्जा संक्रमित केलेली आहे, पाटव्य दिले जगाच्या मालकानं. बरोबर मावळ्यांच्या आधारावर छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याची संस्थापना करू शकतात. मावळ्यांचं बळ कमी आणि अंतःकरणातल्या ईश्वराचं, मा भवानीचं बळ अधिक होतं, म्हणून स्वराज्य निर्माण झालं. बुवा, तुम्ही या जीवनाचं स्वराज्य पहिलं तीराला न्यायचं असेल तर या भावकीचं स्वराज्य, प्रपंचाचं स्वराज्य, या प्रपंचाचं वैभव हे कमी करा, अंतःकरणातलं जाग करा. हे काय देणार आहे तुम्हाला? नाही देऊ शकत. म्हणून म्हटलंय, माझी जाऊने ओ माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
ओ माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
रयतेचा राजा जाणता राजा, हा हा,
राजा जाणता राजा,
रयतेचा राजा जाणता राजा,
रयतेचा राजा जाणता राजा.
आओ रे आओ देखो रे देखो, आओ रे आओ देखो रे देखो, देखो रे देखो बडो बडो का, देखो रे देखो बडो बडो का बजाया डंका आया. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
देताना घडवून दिलं, तसं कसं घडेल? कोणाकडे नाही, स्वतःच्या विचारानं अंतःकरणातल्या ऊर्जेत स्वराज्य दिसत होतं जिजामातेला. चला पुढं, जीवाने जीवाकडे, जीवाने प्रपंचाकडे अर्थात खोट्याकडे जाऊ नये देव मिळवण्याकरता. बरं, देवाने देवाकडे जावं देव मिळवण्याकरता जाऊ नये. त्याच्याजवळ गेलेले सगळे काही यशस्वी झाले अशी उदाहरणं पाहायला मिळत नाही. अहो मग जावं कोणाकडे? तुम्हाला जर देव मिळवायचा असेल, पूर्ण संकल्पना मानवी जीवनाची साधायची असेल तर तुम्ही काम करा, तुम्ही अधिष्ठान असलेल्या संतांकडे जा, अंतःकरणपूर्वक आपलं मस्तक त्यांच्या चरणावर टेकवा. जो योगी यांच्या स्वप्नात येत नाही तो तुम्हाला सहज मिळेल. सेवेला निवडलेल्या अभंगाचं पहिलं चरण.
संता पायी माथा ठेविता सद्भावे, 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 संता पायी माथा ठेविता सद्भावे. तेने भेटे देव आपे आप, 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 तेने भेटे देव आपे आप,
संतापाई माथा धरिता किंवा ठेविता सद्भावे, तेने भेटे देव आपे आप. सहज ईश्वराची प्राप्ती करून घ्यायची असेल तुम्ही देवाकडे नाही संतांकडे जा, तिथं तुम्हाला परमात्म्याची सुलभ प्राप्ती होईल. अहो कोणाला झाली याचे अनेक उदाहरणं आहेत, अनेक पुरावे आहेत, सांगून आपला वेळ घेत नाही, पण एक सगळ्यात महत्त्वाचा मोठा पुरावा आपल्या समोर देतो. कोणाला मिळाला देव? जगाच्या मालकाच्या पत्नीला सुद्धा देव मिळवायचा होता तर संताकडे जावं लागलं.
त्याशिवाय नाही मिळवता आला. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी बलिप्रतिपदा नावाचा सण येतो, त्याला पाडवा म्हणतात. त्या दिवशी पत्नीने आपल्या पतीचं ओवाळणं करायचं असतं. त्या दिवशी रुक्मिणी मातेनं आरतीचं ताट सजून मंदिरात जावं आणि रुक्मिणी मातेनं लाजावं. लाजलेल्या रुक्मिणी माता का लाजतायत? हजारो मूर्त्या पाहिल्या, चतुर्भुज रूप घेतलेली देवानं, पण घेतलेल्या चतुर्भुज रूपाने माझा नवरा मला ओळखता येत नाही. बाहेर नामदेवराय भेटले आणि डोकं टेकवलं, नामदेवा देव दाखव रे, नाही तर पतिव्रतेला आज बलिप्रतिपदेच्या दिवशी सुद्धा नवरा दिसणार नाही डोळ्याने. विष्णुदास नामाईने दाविली खून जाई, कौस्तुभमणी बाजूला सारान भृगु ऋषींनी मारलेल्या लातीची खून पहा आणि तुमच्या देवाचं तुमच्या मालकाचं ओवाळणं करा. नामदेवराय दाखवत नाही तोपर्यंत जर जगाच्या पत्नीला, जगाच्या मालकाच्या पत्नीला सुद्धा देव मिळत नसेल तर किस गली में गलबला तुमचा माझा. म्हणून संतापाई माता धरिता सद्भावी किंवा ठेविता सद्भावी, कोणाला कळेले? तैसे विचारता निरसले, सहज प्रपंचे सांडवले, तत्वता तत्व उरले ज्ञानियासी, किंवा या उपाधी माझी गुप्त चैतन्याशी सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारी. जी ज्ञानोबाराय बोलतात हे सद्विचार करणाऱ्याला कळेल. ज्याचा विचार जागा आहे त्याला हे कळणार आहे, ज्याचा विचार झोपलेला आहे त्याला काही कळणार आहे. कीर्तनाला येताना विचार जागी ठेवून येत जा. ज्ञानोबाराय तुकोबारायवरती प्रेम करत करत ही परंपरा आपण सांभाळायची. काय ग्रंथांवर काही माणसं प्रेम करतात. अहो डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, त्यांचा इतिहास, त्यांचं चरित्र ज्यावेळेला वाचायला आलं, देशाचं सर्वोच्च पद भूषवण्याची संधी त्यांच्याकडे आली, व पंतप्रधान होऊन गेले. पण ज्ञानेश्वरीच्या 50 वय वाचल्याशिवाय संसदेचं पाऊल सुद्धा चढायची नाही. ज्यांच्या नावाने आपण 5 सप्टेंबर शिक्षक दिवस साजरा करतो. 3-3 दिवस प्रवचन ऐकायला आळंदीला राहावं, ही ताकद आहे महाराज. उद्धार करून घ्यायचा असेल तर भगवत चरणी प्रार्थना करावीच लागते, उपासना करावीच लागते, सेवा करावी लागते, त्याशिवाय या गोष्टी शक्य होत नाही महाराज. तुम्ही अनेक उदाहरणं ऐकतात, अनेक पुरावे ऐकतात. ज्या माऊल्यांना वाटतं की आपली पिढी चांगली निघावी, आपल्या पोटी संतती चांगली व्हावी, त्या माऊल्यांनी तर दररोज ज्ञानेश्वरीचं पारायण केलं पाहिजे. तुम्ही ज्ञानेश्वरी वाचलीच पाहिजे. जेवढं जमेल तितका वेळ ज्ञानेश्वरी वाचा. तुम्ही वैभवलक्ष्मीच्या पोथ्या वाचून राहिल्या, काय पोरांनी अपेक्षित जन्म घ्यावा? वैभवलक्ष्मीची पोथी वाचून कोण्या बाईच्या घरात श्रीमंत पोरगा जन्माला येणार? वैभवलक्ष्मीच्या पोथ्या वाचता वाचता कितीतरी महिला मेल्या महाराष्ट्रातल्या उपवास करून करून. तो संपादकही इतका हुशार आहे, ते एक पोथी आणून जमत नाही, 10-15 पोथ्या आणावं लागतं उद्यापन करायला. पूर्वी 2ला मिळायची, आता 5 रुपये 10 रुपये किंमत झाली. 10-10 पोथ्या. आता एका बाईनं 50 रुपयाला, दुकानदार इथं बसलेले, अण्णांना भाव माहिती आहे? चिकित्सक आहे, 50 रुपयाचा एक वैभव लक्ष्मी. आता या 5 राज्यात, राजस्थान, हरियाणा, गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र, या 5 राज्यामध्ये महिला उपवास करतात. एका एका राज्यात 1-1 कोटी महिला धरल्या तरी खरी वैभवलक्ष्मी होऊन राहिली त्या संपादकाची, मरून राहिल्या तुमच्या आपल्या बायका. खरं नाही? आपण गुगलच्या जमान्यात आपली पोरं गुगल सर्च करता एका मिनिटात, काही अडचण आली तर. त्या जमान्यात तुम्ही पोथ्या वाचून राहिले श्रीमंत होण्याकरता, तुमचं आयुष्य स्थैर करण्याकरता. अरे हे तुकोबाराय आहे ज्यांनी आयुष्यात हजारो डोंगर झेलले दुःखाचे, पण तरी जगाच्या मालकाला कधी अंतर दिलं नाही. अन्नाच्या जागेवर गटागटा पाणी पिलं ज्ञानोबारायांनी, पण तुमच्या माझ्या काही वेळा करता ज्ञानेश्वरी सांगणं बंद केलं नाही, अमृता अनुभव सोडला नाही, चांगदेव पासष्टी सोडली नाही. तुमचं माझं काय, आपण चाललोय. म्हातारपणामध्ये तुमच्या पोरानं तुम्हाला आई म्हणावं बाप म्हणावं याची अपेक्षा करा. विशाल महाराज खोलेने फेटा बांधताना त्याच्या बापाकरता बांधला पाहिजे, त्याच्या आईकरता बांधला पाहिजे. जगाचं जाऊ द्या, आपल्या मायबापाकरता उपासना करा, आई वडिलांकरता चांगलं वागा. आपण माळ घालून उपासना केली आपल्या मायबापाला बरं वाटतं, आईला बरं वाटतं. आणि जगातलं कोणतंही काम आईला बरं वाटण्याकरता माणसानं केलं पाहिजे, बापाला बरं वाटण्याकरता केलं पाहिजे. इतके मोठे झाले तुम्ही पोरं.